नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण तालुक्यातील पाटणेवाडी या गावामध्ये आहेत आहोत आणि पाटणेवाडी या गावामध्ये म, हर्षा दिगंबर आगवणे हे आपणासोबत आहेत आणि त्यांचा प्रचार दौरा फलटण तालुक्यामध्ये सं संपूर्ण चालू आहे आणि पाटणेवाडी गावामध्ये पण फिरतात. तर हर्षद आहे, फलटण तालुक्यामध्ये आपण फिरतात, अनेक अ, लोकांची भेटीगाठी घेतात, काय लोकांचा कसा प्र प्रतिसाद येतोय आणि काय लोकांची आपल्या आपल्याला भावना, लोक काय बोलतायत?
अ, वडिलांसाठीच्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही पहिल्यांदाच उतरलो आहोत. मी, आई, माझी बहीण, आम्ही सर्वजणच, त्याचबरोबर माझं संपूर्ण कुटुंब आणि माईबाप जनता, आम्ही सर्वांनीच एक निश्चय केलेला आहे आणि आ- आगवणे साहेबांना नक्कीच आम्ही आमदार कर करणारच याच विश्वासाने आम्ही अ, या प्रचारामध्ये उतरलो.
हं. लोकांच्या काय भावना तुम्हाला वाटतं, लोक काय बोलतात, तुमची काय चर्चा तुमच्यात होते नक्की लोकांच्यात? कारण एक अ, आगवणे साहेब जरी आता लो त्यांच्याबरोबर नसले तर एक आगवणे साहेबांची मुलगी म्हणून तुम्ही लोकांच्या समोर जाताय आणि लोकांना तुम्हाला काय लोकांना भेटायची तळमळ असते, तुम्ही काय बोलता त्यांच्याशी एक जाणून घ्यायची इच्छा असते, तर काय लोक तुमच्याशी बोलतायत?
लोक हं. लोकांचं मत आहे की आगवणे साहेब लवकरात लवकर बाहेर आले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचं मत आहे की अ, जो नेता आमच्यासाठी अ, विकास करेल त्याच नेत्याला आम्ही मत देऊ. बरेच ठिकाणी आम्ही गेल्यानंतर ना जनतेचं हे मत आहे की विकास झाला तरच आम्ही त्या जनतेला मत देणार. जनतेला खूप अ, उत्सुकता आहे, त्याचबरोबर जनता खूप आनंदात आहे की त्यांच्या हक्काचा माणूस आमदार होणार आहे. त्याचबरोबर अ, त्यांना एका हक्काच्या माणसाची गरज आहे. मी बघितलं जनतेच्या अ, चेहऱ्यावरती खूप आनंद आहे. त्याचबरोबर बघितलं बघायला गेलं तर अ, जनता ही एक जनार्दन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच जनताला अ, जनतेचं मागणं आहे की आगवणे साहेबांनी अ, या आमदारकीसाठी उभं राहावं, कारण तो विकास करणारा माणूस आहे. त्याचबरोबर साहेबांनी आतापर्यंत बघायला गेलं तर अ, कोणतीही सत्ता हातात नसताना सुद्धा साहेबांनी खूप विकास केलेला आहे. त्यामुळे त्यांचं मत आहे की हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो आणि आपण त्याला न्याय द्यावं, ही जनतेच्या माध्यमातून आम्हाला अ, प्रतिसाद मिळाला.
आता सध्या तुमचे वडील जेलमध्ये आहेत, तर अ, काय तुमच्या भावना आहेत, काय सांगचाल?
जनतेच्या मनात आमच्या म्हणजे आमच्या आमच्यावरती जो अन्याय झालाय तो अन्याय आणि तीव्र संताप जनता व्यक्त करते. आम्ही बघित बघायला गेलं तर जनता म्हणते की तुमच्यावरती खूप अन्याय झालाय, त्यांनी खूप काही कट रचून तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला त्रास दिलाय, तुम्हाला घराबाहेर काढलं. मान्य घराबाहेर काढलं, पण अ, त्यांच्या मनातली जी भावना ती आमच्यापर्यंत पोहोचते. आम्ही घरोघरी जातोय, त्यांच्या मनातल्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि जनता नक्कीच आम्हाला चांगलं ह्या गोष्टीतून चांगला प्रतिसाद देते.
आता विकासाचे मुद्दे असतील, काय लोकांच्याकडून बोललं जाते, कोणते विकास काम महत्त्वाचे हवेत गावामध्ये, तालुक्यामध्ये, काय सांगचाल?
हं. अ, विकास कामं बघायला गेलं तर अ, रस्त्याची कामं अजून झालेली नाही आहेत म्हणतायत, पिण्याचं स्वच्छ पाणी अजून झालेलं नाही आहे. त्याचबरोबर अ, अ, दुसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की अ, वेळोवेळी कुठलीही गोष्ट आमची होत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलं तर अ, रस्त्याची कामं नाही झालेली. अ, दुसरी गोष्ट महिलांचे पण अ, आहेत की त्यावरती पण त्यांनी एक मुद्दा मांडलेला आहे. अ, महिला सुरक्षित नाही आहेत, अशी बरीचशी अ, त्यां- त्यांनी आम्हाला सांगितलं.
पंधराशे रुपये. हं.
बरेचशा अशा काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी आमच्यासोबत शेअर केल्या. तर आम्ही त्याच्यावरती नक्कीच यावरती आम्ही प्रयत्न करू. आगवणे साहेब बाहेर आल्यानंतर याच्यावरती आम्ही नक्कीच अ, काहीतरी तडजोड करू.
आगवणे साहेब जर आमदार झालेच, निवडणूक जिंकलेच, तर कोणतीही विकास कामे प्राधान्याने आपण हातामध्ये घेचाल, काय सांगचाल?
हं. नक्कीच जनता जनतेने स्वतःहून येऊन सांगायला हवं की आमचे आमचे हे हे कामं आहेत. नक्कीच साहेब त्याच्यावरती अंमल करतील. कारण बघायला गेलं तर स- साहेबांच्या हातात सत्ता नसताना त्यांनी एवढी कामं केलेत. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सत्ता हातात आल्यानंतर ना नक्कीच फलटण कोरेगाव जनता ही सुखात आनंदात राहील, त्याचबरोबर सफलम सुकलम होईल.
धन्यवाद ताई, आपण साथी न्यूज चॅनलशी बोललात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.